प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yewale शहरातील त्या 166 विस्थापित गाळेधारकांना न्याय मिळावा या प्रमुख मागणीसाठी आज शिंदे सेना, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि व्यापारी असोसिएशन यांच्या वतीने विंचूर चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केला. यामुळे हा विषय चिघळल्याने योग्य न्याय न मिळाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. शिक्षक आमदार किशोर दराडे, राष्ट्रवादीचे संकेत शिंदे, शिंदे सेनेचे अतुल घटे, स्वाभिमानी पक्षाचे महेंद्र पगारे यांचा देखील सहभाग होता. 3807 आणि 3808 या जागेवर असणाऱ्या गाळे 18 वर्षांपासून शासनाच्या निर्देशानुसार अतिक्रमित ठरवून जमीनदोस्त करण्यात आले. गाळे जमीनदोस्त करताना विस्थापित गाळेधारकांना न्याय दिला जाईल असे आश्वासन प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. मात्र 18 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर देखील विस्थापित गाळेधारकांना न्यायाची प्रतीक्षा करावी लागते, ही बाब दुर्दैवी आहे. ई टेंडर रद्द करून 166 विस्थापित व्यावसायिकांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज विंचूर चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन करत प्रशासनाविरोधात आपला रोष व्यक्त केला. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
पक्षाचं नव्हतं, तर हे सर्व पक्षीय आंदोलन निर्माण झालं. हे जन आंदोलन, येवलेकरांचं आंदोलन निर्माण झालं. का तर गेल्या 18 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले स्थानिक आमचे व्यापारी बांधव आज त्यांना 18 वर्षानंतर रस्त्यावर येण्याची वेळ आली. का आली? आमचं एकच म्हणणं आहे, सर्व पक्षीय येवलेकरांचं हे म्हणणं आहे का शासनाने, शासनामध्ये बसलेले कॅबिनेट मंत्री असतील येवलेचे, त्याचप्रमाणे इतरही पक्षातले इतर मंत्री असतील, त्यांनी येवलेकरांना आता न्याय दिलाच पाहिजे. येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये येवलेकरांचा हा विषय त्यांनी अधिक्रमाने मांडला पाहिजे आणि या विस्थापितांना प्रथमदर्शी न्याय दिला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे सर्व येवलेकर पुन्हा एकदा 15 ऑगस्टला एकत्र आल्याशिवाय राहणार नाही.
पासून तुम्ही हा महामार्ग रोखून धरला होता, काय मागणी होती आणि काय तुम्हाला आता आश्वासन मिळालेलं आहे?
ही आमची मागणी एकदम साधी आणि सोपी मागणी होती. गेल्या 18 वर्षापूर्वी आमचे गाळेधारक, आमचे स्वतःचे गाळे होते, ते काही कारणास्तव टेक्निकल मुद्दा काढून ते काढण्यात आले. त्यावेळेस सांगितलं का तुम्हाला इथं त्यांना गाळे देऊ, पण याला गेले 18 वर्ष झाले. 18 वर्षापासून मुळात हे कामच दिरंगाईचं झालेलं आहे आणि 18 वर्षापासून आमच्या गाळेधारकांना न्याय मिळत नव्हता. सातत्याने आम्ही पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन त्याची खबर घेत नव्हती. मी सातत्याने पत्रव्यवहार केला, 21 सालात पत्र दिलं, 24 सालात दिलं. आता अर्थ पुरवणी यादीमध्ये सुद्धा मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर कुठेतरी प्रक्रिया चालू झाली. पण प्रक्रिया चालू होत असताना ती येवलेकरांच्या हिताची वाटत नाही, त्याच्यामुळे मला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली. साहेबांनी, शिवसाहेबांनी सांगितलं 2014चा GR ई टेंडर केलं पाहिजे. पण मी शिवसाहेबांना पहिला प्रश्न केला का ही 14चा GR जर असेल तर 17 साली या नगरपालिकेचं जे टेंडर झालं ते तर ऑफलाईन पद्धतीनेच झालं. त्यामुळे तुम्ही असं काही ठरवलं का या 18 वर्षापूर्वी 166 लोकांचे गाळे पाडले, त्यांचं पुनर्वसन करायचं नाही असा काय त्यांचा उद्देश आहे का? गेल्या प्रत्येक वर्षापासून आमचे गाळेधारक सातत्याने संघर्ष करत आहे, पण त्यांना न्याय कुठे मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आमच्या गाळाधारकांना न्याय मिळावा अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आता प्रशासनाने आम्हाला विनंती केली, एक 15 दिवसाची आम्हाला वेळ द्या, शासनाशी आम्ही चर्चा करू आणि योग्य ते आमच्या सर्व गाळाधारांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ.
भाऊ, तुम्ही आपल्या भाषणामध्ये बोलला की जर न्याय नाही मिळाला तर माझा राजीनामा घ्या. तर या गाळेधारकांसाठी तुम्ही राजीनामा पण देण्याची तयारी?
या गाळा सरकारसाठी मी जीव द्यायला तयार आहे, राजीनामाच काय, कारण ते माझं आत्म आहे आणि त्यांच्याच जीवावर मी आज लहानचा मोठा झाला. या गावचा मी भूमिपुत्र आहे. काही झालं त्यांच्यासाठी मी लढणार आहे आणि सातत्याने लढणार आहे.
साठी शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते. विस्थापित हे गेल्या 18 वर्षापासून यांना गाळे पडलेले, त्यांना गाळे मिळाले नाही. त्यासाठी जी ई लिलाव टेंडर होणार आहे ते टेंडर रद्द करण्यासाठी व विस्थापितांना तिथे पुनर्वसन करण्यासाठीची आमची मागणी होती. तर शासनाने आम्हाला 15 दिवसाचा वेळ मागितला आहे. आम्ही त्यांना 15 दिवसाचा वेळ दिला आहे. ते आमच्या मागण्या जर 15 दिवसात मान्य झाल्या नाही तर आम्ही 15 दिवसानंतर पुन्हा रस्त्यावर उतरू.